विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात कायमच सामाजिक कार्यक्रमात अग्रेसर असणाऱ्या साई देवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपक वाजे व आकाश वाजे यांच्या पुढाकारातून नवरात्री निमित्ताने महिला भाविक भक्तांना उक्कडगाव तसेच कोटमगाव देवीची मोफत दर्शन यात्रा घडवली आहे. तसेच नवरात्री निमित्ताने साईदेवा प्रतिष्ठानच्या वतीने महिलांना घटस्थापनेच्या देवीचा घटासाठी लागणारी माती व घटाचे साहित्य देखील मोफत देण्यात आले होते आणि आता मोफत यात्रा दर्शन घडवून आणल्याबद्दल भाविक महिलांनी दीपक वाजे व आकाश वाजे यांचे आभार मानले आहे. 2 ट्रॅव्हल बस व लहान वाहनांमधून जवळपास 300 महिलांना ही दर्शन यात्रा घडवण्यात आली आहे. सदर यात्रेबाबत महिला भाविक भक्तांनी समाधान व्यक्त करत दीपक वाजे व आकाश वाजे यांचे भरभरून कौतुक केले आहे. दीपक वाजे व आकाश वाजे हे साईदेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवत असतात. यात रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, फराळ वाटप, आरोग्य तपासणी शिबिर, पूरग्रस्तांना मदत यासह विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. नवरात्रीत महिलांना विविध देवींच्या देवस्थानाच्या ठिकाणी जाऊन दर्शन घेण्याची इच्छा असते. अनेक महिलांना विविध कारणांमुळे देवीच्या दर्शनासाठी जाणे शक्य होत नाही. हीच गोष्ट लक्षात घेऊन दीपक वाजे व आकाश वाजे यांनी महिलांना मोफत दर्शन यात्रा घडवली असून यापुढे आम्ही असेच सामाजिक उपक्रम राबवणार असल्याची माहिती वाजे बंधूंनी दिली आहे. सदर दर्शन यात्रा यशस्वी करण्यासाठी दीपक वाजे, आकाश वाजे यांच्यासह संकेत कुराडे, शुभम पेकळे, अब्बासभाई शेख, रुद्र चंदनशिव, तेजस तांडे, विक्रम खर्डे, साईनाथ त्रिभुवन, अनय्या मोरे व साईदेवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी सदस्यांनी मोलाचे सहकार्य लाभले आहे.
झाला प्रवास, मला काही अडचणी आली ना, कोणाला त्रास नाही आला ना काही? तुम्ही सगळे आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद बरं का.
आकाश भाऊ आणि त्यांच्या टीममुळे आज आमचे खूप सुंदर असे देवीचे दर्शन झालेलं आहे आणि त्याबद्दल मी आ?
गेल्या, कसा कसा प्रवास झाला? कुठं कुठं गेल्या, कसा कसा प्रवास झालाय, कधी निघाला तर कधी आलाय, सुविधा कशा प्रकारे होती?
हा. हा हा आम्ही कोपरगाववरनं निघालो, उक्कडगाव, आधी कोटमगावला गेलो. त्याच्यानंतर तिथून आम्हाला त्यांनी छान सोय केली होती तिथे. त्याच्यानंतर आम्हाला फराळाचं वगैरे छान दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही उक्कडगावला गेलो आणि तिथून आता आम्ही कोपरगावला आलेलो आहे. अतिशय दर्शन असे सुंदर झालेलं आहे, देवीचं दर्शन सुंदर झालेलं आहे आणि टीमने आमची खूप चांगली सोय केलेली आहे. त्याच्यामुळे आकाश भाऊ आणि त्यांच्या टीमचे मी सगळ्या महिलांच्या मध्ये आभारी आहे.
आणि पुढचं स्वप्न भाऊचं काय असल किंवा काय, माझा आशीर्वाद आहे शिर्डीवाली लेडीजचा, तो भाऊसाठी खूप मोठा आहे. काय पाऊल असल ती वाटचाल माझ्याकडनं आशीर्वाद फुल. हा.
अच्छा, म्हणजे शारदीय नवरात्र उत्सवामध्ये तुम्हाला माझ्या बहिणीला देवीचं दर्शन आकाश भाऊ
घ्या. बोल बोल, आनंद किती झाला तुला?
मला कसं वाटत हा.
नाचली किती, खूप आनंद आहे.
नाही, हा नाही, आम्हाला कोकमठाण परत उक्कडगाव देवीचं दर्शन एकदम व्यवस्थित घडून आणलं. परत नाश्ता वगैरे सगळं व्यवस्थित त्यांनी घडून आणलं. आम्हाला खूप आनंद वाटला. सगळ्या लेडीज खूप आनंदाने सगळे म्हणून आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
हा, आज तुम्हाला कोणी नेलं होतं, कुठं नेलं होतं, काय सांगा?
हा, आपलं दीपक शेटनं नेलतं,
हा, नाही.
कुठं नेलं?
कोटमगावला, कोटमगावला.
देवाला नेलतं कोटमगावला.
कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाट,
कशी सुविधा होत्या, काय वाटलं?
हा, चांगलं वाटलं.
चांगल्या सुविधा होत्या.
आनंद झाला देवीचं दर्शन झालं.
हा हा, दर्शन झालं. हा.
वाजे यांच्यामुळं आमचा प्रवास चांगला झाला आणि देवदर्शन पण चांगले झाले.
कशी सुविधा होती, काय वाटतं?
एकदम भारी सुविधा होती, आम्हाला कोणता त्रास नाही, काही नाही, काही नाही. आमच्या भरपूर त्यांना शुभेच्छा आहे, मनापासून मनापासून शुभेच्छा आहे आम्हाला, आम्ही आमच्या त्यांना.
आमचं दर्शन चांगलं झालं. दीपक शेटनं नेलं होतं, आकाश भाऊनी नेलं होतं आणि आमची चांगली सेवा झाली, दर्शन चांगले झाले. त्यांच्या माग आमचा हात आहे.
नाचल्या कुदल्या गाडीमध्ये बाया सगळ्या.
हा ना. असं खेळत आम्ही चांगलं आनंदात आलो, आनंदात आम्हाला आणून सोडलं.
त्यांचे आम्ही लय आभार मानतो.
आता साईदेवा प्रतिष्ठान आम्ही दरवर्षी काही ना काही उपक्रम राबवतो. काही सोशल वर्क राहतं, ब्लड डोनेशन असो, ट्री प्लांटेशन असो, काही आता आता यात्रा काढली, काही ड्रेसचं आम्ही शाळेंना कोणाला ड्रेस असेल तिथं आम्ही नियोजन करत राहतो. आता हळूहळू पूरग्रस्तांना मदत केली.
पूरग्रस्तांना मदत केली तुम्हाला?
अजून एक एक असे उपक्रम आम्ही आता ह्यो एक उपक्रम राबवला.
हा उपक्रम कस का तुमच्या वाटलं, तुम्हाला का वाटलं हा उपक्रम आपण राबवावा?
आता काय झालं, 2-3 दिवसापूर्वी खूप अतिवृष्टी झाली आणि लई म्हणजे महिलांना निघता येत नव्हतं घराच्या बाहेर आणि लई जाण्याची इच्छा होती दर्शन करायची. तर आम्ही सगळे मिळून एकत्र आलो, तर नियोजन आखलं, मग सगळ्यांना सांगितलं, त्याप्रमाणे आम्ही बसेस केल्या आणि आम्ही सगळ्या महिलांना घेऊन देवदर्शनाला निघालो, दर्शन करून आलेलो आम्ही आता.
महिला जेव्हा आता इथं पोहोचल्या कोपरगावला दर्शन करून, काय सांगितलं त्यांनी तुम्हाला, कसा आनंद व्यक्त केला त्यांनी?
त्याचे खूप खूप आनंद झाला त्यांना, ते सांगत होते. त्यांना फराळाचा असू मध्ये थांबलो आम्ही, स्टॉप घेतले 2-3, तर मग त्यांना आनंद वाटला आणि खूप त्यांनी एन्जॉय केला.
असेच उपक्रम पुढे राबवणार या.
आता ह्यापुढे आम्ही जेवढा प्रतिसाद आणखीन दरवर्षी आम्ही उपक्रम राबवणार आहे आता ह्यापुढं.
देवा प्रतिष्ठाननी जो छोटासा उपक्रम आणि खूप चांगला उपक्रम आज केलेला आहे. आज नवरात्राची आठवी माळ आहे, आज नववी माळ आहे. तर आकाशनी आणि त्याच्या मंडळींनी काय आमचा भाई आहे अक्षय, आपला विक्रम, तेजस यांनी एक काही सगळे जे त्या संकेत आहे यांनी छान उपक्रम तयार केला. एक चांगली एक नवीन एक काहीतरी आयडिया चांगली काढली, ज्या महिलांना घेऊन ते उक्कडगाव अशा तीन देवांचं आज चांगलं दर्शन केलं आणि महिला पण खूप खुश झाल्या. आणि असे उपक्रम ते चांगले चांगले घडत राहतील असं आम्ही कायम करत चालू.
आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी नवरात्राच्या नवव्या माळेच्या निमित्ताने साईदेवा प्रतिष्ठानकडून कोपरगावातील विविध महिलांकरिता उक्कडगाव आणि कोटमगाव अशा दोन ठिकाणी मोफत बस सेवेचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि आज सकाळी बरोबर 9 वाजता बसेसमार्फत गावातल्या ज्या महिला आहेत यांना आपण बसने कोटमगाव आणि उक्कडगाव अशा दोन ठिकाणी देवदर्शनासाठी नेलं होतं. गणेशोत्सवामध्ये विविध कार्यक्रमामध्ये, सामाजिक कार्यामध्ये साईदेवा प्रतिष्ठान हे नेहमीच आघाडीला राहिलेलं आहे. आणि यावर्षी नवरात्राच्या निमित्ताने पहिल्यांदाच आपण ही जी यात्रा जी आहे देवदर्शनाची यात्रा ही पहिल्यांदाच आपण पहिलंच पर्व आपण यावेळेस सुरुवात केली गेली आहे. आणि आशा आहे आमच्या जे आजूबाजूचे सर्व लोक आहेत हे आम्हाला चांगला प्रतिसाद देतील आणि पुढच्या वेळेस याच्यापेक्षाही चांगलं नियोजन करून आपण यापेक्षाही अधिक दर्जेदार यात्रा आपण पुढच्या वेळेस आपण हे करणार आहोत.
दिवसापासून आकाश भाऊचं मनात का काहीतरी महिलांकरता काहीतरी ना करायची इच्छा होती त्यांची. त्यांचं एक मन बी होतं नवरात्रामध्ये घट बसवायचं, पण ते नाही झाल्यामुळे त्यांनी काहीतरी सेवा करण्याचं ठरवलं आहे. तसं दीपक भाऊ आणि आकाश भाऊ यांनी विचार करून महिलांना काय आपल्याकडून फायदा होईल ते महिलांना विचारलं आहे. त्यांच्यामुळे महिला म्हणे आम्हाला दर्शनाचं काहीतरी करा. मग त्यांनी ना कोटमगाव, उक्कडगाव असं देवीचं दर्शन करण्याचं ठरवलं आहे. त्यांच्या एक मनात संकल्प आली. तेच असं पुढच्या वर्षी बी त्यांच्या मनात असं येऊन ते पुढच्या वर्षी वेगळं काहीतरी करतील, अजून याच्यापेक्षा थोडं चांगलं करण्याचा प्रयत्न करतील महिलांकरता.
मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.